नमस्कार मित्रांनो, मी आदेश कांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, आपण DARYAPUR नगर परिषदेच्या निवडणुकासंदर्भात सतत काही ना काही व्हिडिओ बनवतात, बातम्या बनवतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज DARYAPUR शहरामध्ये बूथ या ठिकाणी उद्घाटन झालेलं बुथाचं नगराध्यक्षासाठी जे उभे आहेत बबलूभाऊ कुरेशी, त्यांच्या वार्डामध्येच हा बूथ आज ओपनिंग झालेली आहे, बुथाचं उद्घाटन झाले. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत अरुण भाऊ गावंडे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्यास शकतो. खूप सारं काही आहे, दांडगा अनुभव त्यांचा खूप वर्षाचा आहे, त्यांच्यासोबत आपण थेट चर्चा करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA न्यूजमध्ये भाऊ आपलं स्वागत.
धन्यवाद.
काय सांगू शकता, आज इथं बूथ उद्घाटन झालंय तुमच्या बूथाचं आणि कशा पद्धतीचा या ठिकाणी तुम्हाला प्रतिसाद भेटला?
नाही, वातावरण चांगलं आहे, पण आता हे टिकलं पाहिजे, हे महत्वाचं आहे ना. या ठिकाणी काही लोक फक्त गंमत पासाठी येतात, गंमत पासाठी येऊन ते ते मजा घेतात. क्या भाई उसको देते, क्या है वो कुरेशी, क्या है कुरेशी, क्या है कुरेशी, असं बोलतात ते. वास्तविक पाहता असं उमेदवार जो दिलेला आहे आपण, हा सर्वानुमते उमेदवार दिलेला आहे. असं काही म्हणजे आपल्या यांना दिला असं काहीच नाही. आपण सर्व जे दिलेलं आहे सर्वानुमते ठरवून हा उमेदवार दिलेला आहे, म्हणून त्याला आम्ही उमेदवारी दिली. म्हणजे आम्ही त्यांच्याजवळ काही भ्रष्टाचार केला किंवा काही केलं अशा तर त्यांना तुम्ही विचारू शकता. हा,
भाऊ, अजून DARYAPUR शहरामध्ये भारसाकडे विरुद्ध भारसाकडे ही चर्चा जास्त चालू आहे, त्यावर काही आपलं मत राहील का?
काय त्या लोकांबद्दल बोलता, मला तर बोलावंसं वाटत नाही. इतके थर्ड क्लास लोक नाही पाहिलेले. लोकांना हे मतं देतात, त्या आरामखोर लाजा वाटायला पाहिजे, त्याला लाजा वाटायला पाहिजे. या काय काय उद्योगधंदे होते त्यांचे सर्वांना गावाला माहीत आहे. अशा लोकांना जर तुम्ही हे करत असाल, त्यांना जर मतं देत असाल तर दुर्भाग्य नाही त्याच्यापेक्षा अधिक काही.
याआधी भाजपाचं सरकार होतं DARYAPUR नगर परिषदेवर, बम्म विकास केला म्हणजे बम्म विकास केला, हे केलं ते केलं ते केलं हे केलं, यावर काही
नाही. यावर एकच बोलू शकतो की पहिल्यांदाच ते त्या कॉन्ट्रॅक्टर जवळ 35-30-35% पहिल्यांदाच घेतात. तुमचे रोड कसे होतील, शिल्लक किती राहते, साध्या गोष्टी आहेत नाही. 30-35% ते कमिशन पहिल्यांदाच घेतात ना, आणि नंतर 30 पैसे पहिल्यांदाच घेऊन टाकतात.
म्हणजे शंभरातले 30 पहिले खिशात.
मग काय रोड होतील, काय दुरुस्त होतील का? हे धंदे केला त्यांनी आता. आणि लोक लाज वाटायला पाहिजे लोकांची, त्याले ते लोकांना मतं मागायला जातात, शरम वाटते त्याले.
भाऊ, आता तुम्ही नगराध्यक्षासाठी बबलूभाऊ कुरेशी निवडलं का, तुम्ही हे चेहरा
उद्देश एकच आहे आमचा की ह्या नगर परिषदच्या याचा हे झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि तरुण पोरगा आहे, तरुण पोरगा आहे आणि त्या तरुण पोराच्या बद्दल सांगत असताना त्याचं वैभव आपण सांगू शकत नाही. इतका वैभवशाली पोरगा आम्हाला मिळाला, आमचं भाग्य आहे ते की आज नगराचा अध्यक्ष जर झाला तर लोकांना त्यांना फार चांगलं वाटते.
फार चांगलं वाटेल लोकांना, आनंद भेटेल त्याचा.
भाऊ, सध्या एकंदरीत आपल्या DARYAPUR शहरामध्ये तुम्ही आता एवढे वर्ष काढले, राजकारणामध्ये, समाज क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही निघाले, तुमचं आज नाव आहे. मात्र आतापर्यंत तुम्हाला असं DARYAPUR शहराचा कोणता मोठा असा विकास व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
काय विकास त्यांनी काय घाण करून ठेवली ना, सरी घाणच घाण केली ना त्यांनी. विकास तर इतका व्हायला पाहिजे, तिथे रोड नाही, साधे रोड नाहीत. आता मी रोडनं आलो तर मला आश्चर्य वाटलं की हे साले कसं काय आहे, काय कसं काय आहे. चित्र म्हणजे फार विचित्र चित्र आहे एकंदरीत. आणि लोकांना सांगताना आम्ही अमका आणला, आम्ही टमका आणला, ढमका आणला. अरे काय आणलं तुम्ही? काही खोटं नाटं बोलून काही लोकांची चुत्या बनवता, मतं घेता, हे योग्य नाही.
बरं काकाजी, मी आता आजपर्यंत या शहरामध्ये फिरलो पण मला शून्य विकास दिसला DARYAPUR शहराचा. सर्वप्रथम तर आपला बस डेपो पाशी एवढे ऍक्सिडेंट होतात की त्या ठिकाणचा जो आपला सिग्नल लाईट असतो तो सिग्नल लाईट आजपर्यंत तिथं झाला नाही. कित्येक जणांच्या मयत झाल्या, सर्व समाजातले कोणी गरीब मेलं, कोणी चांगलं मेलं, कोणी वांगलं मेलं, त्या ठिकाणी आजपर्यंत त्या सिग्नलवर कोणीच लाईटवर लक्ष दिलं नाही. आणखी असे कोणते मोठे मोठे विषय आहेत ते आजपर्यंत कोणीच धरत नाही त्यावर.
नाही, मुद्दा याच्यावर बोलण्यासारखा एकच आहे की त्यांनी काही केलंच नाही. आता तुम्ही हा जो मुद्दा मांडला हा फार क्षुल्लक आणि चिल्लर मुद्दा आहे, फारच चिल्लर आहे. लाईट लावा, अमकं करा, टमकं करा, येणाऱ्या गाड्या अमुका टमका, ऍक्सिडेंट होता, हे होता, हे फार चिल्लर गोष्टी आहेत ना. आता हे काही सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. आता तो आमदार खासदार निवडला, आमदार झाला, हे झाला, आता आमदार निवडून केला आपण, ह्या आमदाराला निवडून आणलं, साधं तो माझ्याकडे अप्रोच झाला, सांगितलं त्यांनी की मला अध्यक्षाची सीट द्या. अरे बाबा, तुम्ही अध्यक्षाची सीट काय करता? तुमच्या लोक किती आहेत, काय किती आहेत? वास्तविक आता आमचा मित्रपक्ष आहे तो, आमचा मित्रपक्ष आहे तो, पण त्यांनी काही आम्हाला हे द्या म्हणे, उमेदवारी द्या. अरे उमेदवारी कशी देता तुम्हाला? तुमच्या काहीच नाही ना, उमेदवारी कशी देता तुम्हाला? <laughs>
या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आजपर्यंत आपली युती होती, मात्र याच वेळेस युती नाही, असं का?
नाही, युती कशी आहे आता, हे काँग्रेसवाले कसे आहेत तुम्हाला माहित आहे. काँग्रेसबद्दल मी उल्लेख करणार आहे, ते भाजपचा आपला विषयच नाही आहे. साहेबांनी एकच सांगितलं, भाजप सोडून कोणालाही मदत करा. अरे मदत करा पण त्यांच्याजवळ जुळलेले लोक आहेत त्यांना मदत नका करू, जे आहे त्यांच्याजवळ जुळलेले आहेत. अरे काँग्रेसवाले असे आहेत की आमच्याजवळ बुद्ध आहेत, आमच्या मुसलमान आहेत, आमच्या बुद्ध आहे, असा ते प्रचार करतात. आलो आम्ही, आलो आलो, जोरजोरात हल्ला करतात ते, एवढा त्याचा कार्यक्रम आहे तो.
त्याच्या तर यावर्षी ठाम मत आहे की बाबा DARYAPUR नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा म्हणजे झेंडा फडकणारच.
तुमचं कसा लागेल तुम्ही सांगा तर खरी, त्यांच्यावर काय आहे शिल्लकच काय राहील त्यांच्याजवळ? काही शिल्लक नाही ना. मुसलमान नाहीत, बुद्ध नाहीत, मग कोणाच्या बरोबर? आम्ही लोक तर आहोत, आम्ही त्याच्यासोबत, आम्ही बबलूभाई सोबत आहो हो. आणि हे झाले भामटे बोलतो, भलकाही सांगतात लोक. लोकांसारखं काही बोलणं, जबाबदार माणसाला जबाबदारीने बोललं पाहिजे, जबाबदार माणसाला जबाबदारीने बोललं पाहिजे. जबाबदारच नाही ते आमदार 5-6 वेळा आमदार राहिले, हे राहिले, जिल्हा बँकेचा हे झाला, जिल्हा बँकेचा हे होता, जो अध्यक्ष होता, काय थर्ड क्लास लोक झालं, काही काही विचित्र आहे.
काका, तुम्ही प्रत्येक पत्रकार आहे, प्रत्येक पत्रकार तुम्हाला काहीतरी विचारते, पण तुमचा हा जो दांडगा अनुभव आहे, या दांडग्या अनुभवातून एकदम तुम्ही शूटआउट उठाला शिव्या काय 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 बोलता.
मुद्दा कसा आहे, हे लोक ते क्वालिटीचे लोक आहेत ना, ते आपण त्या क्वालिटीचे लोक नाही. आम्ही बुंदोसे गए होदोसे वापस नाही येते. आमचे पवार साहेब आजही ते आहेत, त्याच्यातले काही बरेचसे लोक गळले गेले, अमुक झाले. साहेबाला काही त्याचं दुःख वाटत नाही, त्याचं साहेबाला नया पैशाचं दुःख नाही आहे. आणि हे जे जांडोरे जमा झाले, भंटोले लोक, जांडोरे म्हणजे भंटोले लोक जमा झाले, हे जे विचित्र लोक आहेत, ते काय पैसे निवड खासाठी त्या ठिकाणी जातात, ते दुसरं काहीच नाही.
बरं, शेवटचा प्रश्न भाऊ, आपला नगर परिषदेच्या निवडणुकी संदर्भात आपण आता बातचीत केली, सर्व DARYAPURमध्ये फिरलो, पण आपला काय असा मत आहे असं की बा DARYAPUR नगर परिषदेवर यावर्षी आपला झेंडा फडकेल का?
आमच्या लक्षात एकच आहे, आमच्या 14 ते 15 सीटा वार्ड मेंबरच्या निवडून येतील आणि अध्यक्ष आमचा निवडून येईल. आमच्या आज ताकद आहे ना, आज मोहम्मडन आहेत, SC आहेत, सर्व समाज आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे आमची 100% गॅरंटी आहे की आमचं सरकार येते म्हणजे येते, NagarParishad येते म्हणजे येते. आज आमचा आत्मविश्वास आहे एवढा.
मित्रांनो, आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अरुण पाटील गावंडे, त्यांच्यासोबत आपण थेट चर्चा केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा AMRAVATI MAZA news करिता आदेश खांडेकरसह शुभम जासकर, DARYAPUR.